फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन की मराठा आरक्षणाच्या संदर्भात बोलायच झालं तर अत्यंत एक धाडसी निर्णय आज ह्या सध्याच्या ग शासनाने घेतलेला आहे त्याचं स संपूर्ण ठिकठिकाणी थीक त्याच्या संदर्भात त्या अगोदर घोषणा झाल्या खरं वास्तविक हा जो मराठा आरक्षणाचा निर्णय हा मागच मार्गी लागला लागायला पाहिजे होता पण का लागला नाही मला माहीत नाही पण मला एक माहीत आहे की जर इच्छाशक्ती श्च असेल तर काही आपण करू शकतो ते इंग्लिशमध्ये एक म्हण आहे वे, देज़ देज़ वे। दे इज अ विल इज अ वे आणि मला वाटतं ह्या सध्याच्या सरकारमध्ये कडं विल आहे त्यामुळे प्रत्येक ठिकाणी त्यांना वे मिळतो एवढंच या प्रसंगी बोलतो आणि पुन्हा एकदा त्यांनी संपूर्ण आमच्या संपूर्ण केवळ माझ्या सांगत थीक नाही तर ठिकठिकाणी त्यांनी जे केलेले काम आहेत त्याची पोच पावती त्यांना लोक देतील अशी मला खात्री आहे कारण बोलण्यापेक्षा बो बोलण्यापेक्षा करणं आणि वस्तुस्थितीत आपण पाय पाहणं ह्याला फारसं फार, फार महत्त्व महत्त्व असतं बोलणारे भरपूर असतात करणारे थोडे असतात त्यामुळं मला वाटतंय कोणी पण असू द्या पण शेवटी आपण जे समाजाचं हित जोपासतात समाजाच्या करतात झटतात अशा लोकांनाच लोक त्यांचं त्यांच्या पाठीशी उभे राहतात आणि निश्चितपणे मी फार बोलण्यापेक्षा आता मला खरंतर तर पाच मिनटं दिले होते टाईम बघत होतो माझ्यानंतर अनेक मान्यवरांचे आपल्याला मनोगत ऐकायचे त्यामुळं पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आपण सर्वजण या ठिकाणी आवर्जून या कार्यक्रमाला का उपस्थित राहिला आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने त्या कार्यक्रमाची शोभेत भर पडलं असं म्हणलं तर का चुकीचं ठरणार नाही आपण आल्याबद्दल पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय सातारा Oh, naik besar. Karena kau pun kreatif